नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
घनकचरा ठेकेदाराकडून अटी शर्ती नियमांना केराची टोपली दाखवत जिल्हाधिकाऱ्यांना थेट चेलेंज. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रीय वृत्तवाहिनी लोकशाही, NDTV, दैनिक वृत्तपत्र असो की सोशल मीडिया, यूट्यूब वृत्तवाहिनीवरून घनकचरा ठेकेदारांचं नियमबाह्य अटी शर्तींचं उल्लंघन करत कचरा जाळून त्यावर मेलेले जनावरे टाकून वायू प्रदूषण करत नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करत असल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. जिल्हा प्रशासनानंही या बातम्यांची दखल घेत मुख्याधिकारी यांना चौकशीचे आदेश दिले होते. परंतु नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी आपली वेळ मारून नेण्यासाठी थातूर मातूर चौकशी करून जिल्हाधिकाऱ्यांना ठेकेदाराला वाचवण्यासाठी बचावात्मक अहवाल सादर करून स्वतः या प्रकरणापासून अलिप्त होत असल्याचं निदर्शनास आलं आहे. आज रविवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घनकचरा डेपोमध्ये एक नव्हे चक्क तीन मृत जनावरे कचऱ्याच्या डेपोमध्ये उघड्यावर फेकल्याचं निदर्शनास आलंय. तर कचरा जाळण्याचा प्रकार आजही सर्रास सुरू असल्याचं दिसून येत आहे. मुख्याधिकारी यांनी ठेकेदाराला पाठीशी घातल्यानं आपली मुजोरी करत दादागिरी करून एक प्रकारे जिल्हाधिकाऱ्यांना थेट चॅलेंज दिले, हम तो नहीं सुधरेंगे.
नवापूर नगरपालिकेच्या घनकचरा ठेकेदार याची दादागिरी बघा. आजही दिनांक 26 एप्रिलच्या सकाळचे 11 वाजेच्या सुमारास दोन मेलेले जनावरं उघड्यावर पडलेले आहेत. याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावण्याचे काम संबंधित ठेकेदाराचं असतानाही संबंधित ठेकेदाराची ही दादागिरी तुम्ही बघून घ्या. नवापूरकरांना या जेरीस धरणाऱ्या किंवा नवापूरकरांच्या आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या या ठेकेदारावर आता कारवाई झाली पाहिजे. या ठेकेदाराला पाठीशी घालणारे मुख्याधिकारी, कर्मचारी यांच्यावरही कारवाई होईल, हीच जिल्हा प्रशासनाकडून अपेक्षा आहे. जिल्हा प्रशासनाला हे खोटे अहवाल सादर करून पूर्ण नवापूरकरांची दिशाभूल करत आहे, या त्यांच्या आरोग्याशी खेळ करत असल्याचे आज निदर्शनास आलं आहे.
Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.